विद्यार्थीने लग्न केलंय. बघूया तिची परिस्थिती काय चालली, बघूया जरा विचारू त्या. हॅलो.
हॅलो.
हा चेतना.
हा, कोण?
सर बोलतोय.
हा, बोला सर.
कशी आहेस?
मी मस्त.
नाही, बरेच दिवस तुला भेटलं नाही, दिसली नाही मला. माझी आदर्श विद्यार्थिनी आहेस तू. मग सगळं चांगलं ना?
मला घरात काहीच काम नाही करावं लागत. माझ्या हाताखाली 10 नोकर आहेत काम करायला.
काय बोलतेस? आणि सासरा? वा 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 वा. आणि आपलं तुझा मिस्टर दादले?
नवरा? नवरा तर देवासारखा आहे.
वा, एक दिवस नक्की येतो तुला भेटायला. वेळ काढून येतो. शाळा झाली संपली ना, सुट्टीला संडेला येतो तुला भेटायला नक्की. हा, ओके.
हा सर, या ना, एक दिवस नक्की या.
नमस्कार. हॅलो.
नमस्कार सर, या या, बसा बसा.
नको, चेतना कुठे आहे? माझी विद्यार्थी चेतना, अरे तू इथे?
आहे आतमध्ये, बघा तिकडे.
तू तर बोलत होती 10 नोकर आहे आणि तू चक्क कपडे धुतेस?
有人。